नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पतीचा कोणता अंग पत्नीसाठी महत्त्वाचा असतो? मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक असा किस्सा घेऊन आले आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूपच माहितीपूर्ण माहिती मी देणार आहे. प्रिय मित्रांनो, एका नगरामध्ये सुदर्शन नावाचा राजा राज्य करत होता. त्याला एक सुद्धा मूल बाळ नव्हतं. एके दिवशी राजाने देवीजवळ प्रार्थना केली, जर त्याला मुलगा झाला तर तो नगराच्या बाहेर खूप सुंदर अशा देवीचं मंदिर बांधेल. प्रिय मित्रांनो, देवीच्या कृपेने राजाच्या घरात एका मुलाने जन्म घेतला. राजाला खूपच आनंद झाला. राजाने दिलेल्या वचनानुसार नगराच्या बाहेर त्याने सुंदर असं देवीचं मंदिर बांधलं. नगरामध्ये येणारा प्रत्येकजण देवीचे दर्शन घेऊन मगच नगरामध्ये यायचा. येणाऱ्या श्रद्धाळू कोणतीही इच्छा मागायचा तर ती इच्छा देवीच्या कृपेने पूर्ण व्हायची. हळूहळू राजाचा मुलगा मोठा झाला. मंत्र्यांच्या मुलासोबत त्याची खूपच घट्ट मैत्री झाली होती. इकडे राजा सुदर्शन जेव्हा म्हातारा झाला तेव्हा एके दिवशी मंत्र्यांनी राजकुमाराला ही बातमी दिली की राजा साहेबांची तब्येत खूपच खराब झाली आहे. ते त्यांचे शेवटचे श्वास घेत आहेत. मरण्यापूर्वी एकदा तुम्हाला त्यांना भेटायची इच्छा आहे. राजकुमार ही बातमी ऐकताच ताबडतोब धावत धावत त्याच्या वडिलांच्याकडे जातात. राजा त्याच्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, बेटा, हे मंत्री तुझ्या वडिलांसमान आहेत. तू नेहमी त्यांचं म्हणणं ऐक. हे जे काही सांगतील त्यानुसारच तू वागत जा. या मंत्र्यांनी सांगितलेल्या मार्गावर जर तू चाललास तर आयुष्यात तुझी कधीच फसवणूक होणार नाही. एवढे म्हणून राजाने त्याचा दम तोडला. मित्रांनो, राजा मेल्यानंतर राजकुमाराला राजाच्या गादीवर बसवण्यात आलं. म्हणजेच राजकुमाराला आता राजा करण्यात आलं होतं. राजकुमार आता मंत्र्यांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही काम करत नव्हता. एके दिवशी मंत्री राजकुमाराला महालाच्या खोल्यात दाखवत होते. मंत्र्याने सर्व खोल्या राजकुमाराला दाखवल्या, परंतु एक खोली राजकुमाराला दाखवली नाही. राजकुमाराने ती खोलीसुद्धा पाहण्याची विनंती केली, परंतु मंत्र्याने ती खोली दाखवण्यास पूर्णपणे नकार दिला. मंत्री म्हणाले, हे राजकुमार, मला क्षमा करा. ही खोली खूपच दिवसापासून बंद आहे. तुमच्या वडिलांनीच ही खोली उघडण्याचा आदेश दिलेले होते. त्यामुळे मंत्र्यांनी नकार दिला आणि तरीसुद्धा राजकुमार ती खोली उघडण्यास हट्ट करत होता. तेव्हा राजकुमाराचा मित्र आणि त्या मित मंत्र्याचे मुलगा, पिताश्री, जर राजकुमार म्हणतच आहे मग तुम्ही ही खोली उघडून का दाखवत नाही? शेवटी हा महल, हा खोल्या, हा बाग बगीचा सर्व राजकुमाराचंच आहे. आता तर हेच आपले राजा आहेत आणि त्यांचा आदेश पाळणं हेच आपलं परम कर्तव्य आहे. मुलाच्या बोलण्यामुळे मंत्र्याने ती खोली उघडली. राजकुमार अजय मंत्र्यांसोबत त्या खोलीमध्ये गेला. खोली खूपच सुंदर होती. त्या खोलीची खासियत ही होती की त्या खोलीच्या भिंतीवर वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर राजकुमारींचे फोटो लावले होते. ते फोटो पाहता पाहता एका फोटोवर राजकुमाराची नजर स्थिरावली. राजकुमाराने मंत्र्याला विचारलं की ही सुंदर रूपाची स्त्री कोण आहे? कुठल्या देशाच्या राज्याची मुलगी आहे? मंत्री म्हणाला, महाराज, ही कांचनपूर देशाचा राजा भागीरथ यांची मुलगी वसुंधरा आहे. हिच्या रूपाची जेवढी प्रशंसा करावी तेवढी कमीच आहे. हिच्यासोबत विवाह करण्यासाठी अनेक राजकुमार गेले, परंतु कोणीही परत आला नाही. राजकुमार म्हणू लागला, मंत्री, मी पण आज एक प्रण करतो की मी विवाह करीन तर राजकुमारी सोबतच करीन, अन्यथा मी आजीवन अविवाहित राहीन. राजकुमाराच्या बोलण्याचा मंत्र्याच्या मुलाने सुद्धा पाठिंबा दिला.
तो म्हणाला, हो मित्रा, हीच राजकुमारी तुझी पत्नी बनण्यायोग्य आहे. मित्रांनो, नवीन रक्त होतं, कुठलेही युद्ध अजून त्यांनी लढले नव्हते आणि म्हणूनच त्यांचे रक्त खूपच गरम होते. त्यांनी म्हाताऱ्या मंत्र्याचे काहीच ऐकले नाही आणि नंतर ते म्हातारा मंत्री त्यांना खूपच समजावण्याचा प्रयत्न करत होता. हे बघा, कांचनपूरला पोहोचणं सोपं काम नाही आहे. सात समुद्र पार करून जाणं, देशात जाणं शक्य नाही आणि तुम्ही कसेबसे तिथे पोहोचलात तरी राजकुमारीपर्यंत पोहोचणं खूपच कठीण आहे. त्यामुळे असे असंभव कार्य करणे मूर्खपणाचे लक्षण आहे. मित्रांनो, मंत्री त्यांना खूपच वेळा समजावत होता, परंतु त्या दोघांनी मी मंत्र्याचे काहीच ऐकले नाही. राजकुमाराने मंत्र्याच्या मुलाला सोबत घेतलं आणि रस्त्यामध्ये उपयोगी पडेल असं काही सामान दोघेही घोड्यांवर स्वार होऊन कांचनपूर देशाच्या दिशेने निघाले. चालता चालता पूर्ण दिवस निघून गेला. संध्याकाळ झाली तेव्हा त्यांनी एका बागेमध्ये त्यांचे थोडे घोडे थांबवले. तिथेच त्यांनी काही अन्न खाल्लं आणि रात्री घालवण्यासाठी त्याच बागेमध्ये थांबले. मध्यरात्र झाली होती तेव्हा एका परीचं विमान त्याच बागेमध्ये आलं. परीच्या राणीने जेव्हा दोन युवकांना त्या बागेमध्ये झोपलेलं पाहिलं तेव्हा त्या परीची राणी त्या दोघांमधील राजकुमारावर मोहित झाली. परीने त्या दोघांना झोपेतून उठवलं. दोघांनीही जेव्हा आजूबाजूला पाहिलं तेव्हा ते घाबरले. हात जोडून ते म्हणाले, हे परी, आम्हाला इथून जाऊ द्या. राणी परी म्हणू लागली, तुम्ही जाऊ शकता, परंतु जाण्यापूर्वी तुम्हाला आमच्यासोबत विवाह करावा लागेल. राजकुमार म्हणू लागला, हे परीची राणी, या वेळेला आम्ही काहीतरी महत्त्वाच्या कामाच्या दिशेने घरातून बाहेर निघालो आहोत. जर आमचं हे काम झालं तर आम्ही तुझ्यासोबत विवाह नक्कीच करू. परी विचार करू लागली की असं कोणता उद्देश आहे इथं. राजकुमार म्हणाला, मी कांचनपूर देशाच्या भागीरथ राजाची राजकुमारी वसुंधरा हिच्यासोबत विवाह करण्यासाठी चाललो आहे आणि या वेळेला मी तुझ्यासोबत विवाह करू शकत नाही, परंतु जर मी माझ्या या कामामध्ये यशस्वी झालो तर मी तुला वचन देतो की परत येताना मी तुझ्यासोबत विवाह नक्कीच करेन. मित्रांनो, जेव्हा परी म्हणते, हे राजकुमार, कांचनपूरपर्यंत पोहोचणे मनुष्याला शक्य नाही. राजकुमारी वसुंधरा दैवी शक्ती असल्यामुळे तुम्हाला प्राप्त होऊ शकत नाही. जर मी तुझ्याशी लग्न केलं तर मी तुला एक अशी गोष्ट देईल ज्यामुळे तू अगदी सहजरित्या राजकुमारी वसुंधरापर्यंत पोहोचू शकतील. प्रिय मित्रांनो, राजकुमार हे ऐकून खूपच आनंदित झाला आणि म्हणाला, मी तुला वचन देतो की मी तुझ्यासोबत लग्न नक्कीच करेल. त्यानंतर परीच्या राणीने तिच्या विमान आणि एक अंगठी राजकुमाराला दिली आणि सांगितलं की तू या विमानाच्या मदतीने काही क्षणात कांचनपूर देशात पोहोचशील आणि या अंगठीमध्ये अशी काही ताकद आहे की जेव्हापर्यंत ही अंगठी तुझ्या बोटामध्ये असेल तेव्हापर्यंत तुझ्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही किंवा कोणताही जादूटोणा तुझ्यावर होणार नाही. प्रिय मित्रांनो, अंगठी आणि विमान घेऊन पर्या आकाशामध्ये उडून गेल्यात आणि इकडे राजकुमार आणि त्याचा मित्र विमानावर बसून कांचनपूर देशासाठी निघाले. तिकडे पोहोचल्यावर त्यांनी दोन्ही गोष्टी वाटून घेतल्या. अंगठी राजकुमाराने घेतली आणि विमान मंत्र्याच्या मुलाकडे दिलं. पुढे काय झालं, जेव्हा ते वसुंधराच्या शहरामध्ये पोहोचले तिथे शहराचा जो मुख्य दरवाजा होता तिथे त्यांनी पाहिलं की एक म्हातारीचं घर आहे. राजकुमाराने विचार केला की शहरात तर पोहोचलोच आहोत, मग या म्हातारीच्या आईकडे थोडंसं जाऊन पाणी पिवावं, त्याचबरोबर म्हाताऱ्या आईकडून राजकुमारीबद्दल थोडीशी माहिती घेतो. परंतु राजकुमाराला हे माहीत नव्हतं की ती म्हातारी एक जादूगरीण आहे. ती येणाऱ्या अतिथीला पाणी पाजून त्याच्यावर तिचा जादूटोणा करून त्याला लुटण्याचे काम ती करायची. राजकुमारीसोबत लग्न करण्यासाठी जे कोणी राजकुमार यायचं ती म्हातारी त्याला पाणी पाजून त्यांच्यावर जादूटोणा करून त्याला लुटून न्यायला न्यायची. एखाद्याला माशी मच्छर बनवून भिंतीवर चिटकवून ठेवायची आणि म्हणूनच आजपर्यंत कुठलाही राजकुमार राजकुमारी वसुंधरापर्यंत पोचू शकला नाही. सर्व राजकुमार तर त्या जादूगरणीच्या झोपडीतच माशी मच्छर बनवून भिंतीला चिटकलेले होते. त्या म्हातारीचे हावभाव पाहून मंत्र्याच्या मुलाला खूप थोडासा संशय आला. तो राजकुमाराला म्हणाला, हे मित्र, तू पाणी पिऊन ये, मी या झोपडीच्या बाहेर थांबून तुझी वाट पाहतो. राजकुमार त्या म्हातारीजवळ पोहोचला आणि तिथे जाऊन तो पाणी प्यायला. तेव्हा म्हातारीने तिचा जादू चालवला, परंतु तिच्या जादूने राजकुमारवर काहीच फरक पडला नाही, कारण राजकुमाराने परीची दिलेली अंगठी घातलेली होती. म्हातारी लगेचच समजली आणि नक्कीच याच्याकडे काहीतरी जादू तोडण्याची गोष्ट आहे. आता ती म्हातारी बोट खोटं बोलून राजकुमाराकडून ती गोष्ट काढून घेण्याचा प्रयत्न करू लागली. राजकुमारीसोबत ती खूपच गोड गोड बोलू लागली आणि बोलण्या बोलण्यातच त्या म्हातारीने राजकुमाराचा हात पकडला आणि त्याच्या हातातून ती अंगठी काढली आणि त्याला माशी बनवून भिंतीवर चिटकवलं. खूप वेळ झाला तरीसुद्धा राजकुमार परत आला नाही. जेव्हा मंत्र्याच्या मुलासोबत थोडा संशय आला की नक्कीच या म्हातारीने माझ्या मुल मित्राला कुठेतरी गायब केले आहे, तर मी झोपडीत गेलो तर ही मला सुद्धा गायब करेल आणि हाच विचार करून तो मंत्र्याचा मुलगा विमानात बसून पुन्हा त्याच पर्याच्या बागेमध्ये पोहोचला आणि रात्री जेव्हा परी त्या बागेमध्ये आली तेव्हा त्या मंत्र्याच्या मुलाने त्यांना सर्व हकीकत सांगितली की कांचीपूर्ण देशामध्ये एका म्हातारीने राजकुमाराला गायब केले आहे. परी राणीने जेव्हा पाहिलं तेव्हा तिला सर्व रहस्य समजलं. तिने सांगितलं की त्या जादूगरणी म्हातारीने राजकुमारीची अंगठी चोरली आहे आणि म्हणूनच तिने राजकुमाराला माशी बनवून भिंतीवर चिटकवले आहे. आता तर एकच उपाय आहे. समुद्राच्या मध्यभागी एक छोटासा बेट आहे जिथे हजारांच्या संख्येने ताडाची झाडे आहेत. त्या ताडाच्या वन आहे हिंसक प्राण्यांनी आणि वाघ सिंहांनी भरलेला आहे. त्याच वनामध्ये ताडाच्या झाडावर एक पिंजरा टांगलेला आहे. त्याच्यामध्ये एक चिमणी कैद आहे. त्याच चिमणीमध्ये त्या जादूगरणीचे प्राण अडकलेले आहे. तू तर जर त्या चिमणीला मारलं तर त्या म्हातारीचे आपोआप म मरून जाईल. आणि मित्रांनो, परीने ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे मित्रा मंत्र्याचा मुलगा विमानात बसून त्या ताडाच्या जंगलात पोहोचला आणि त्या पिंजऱ्याला झाडावरून खाली उतरवलं आणि त्या पिंजऱ्यामध्ये कैद असलेल्या चिमणीला त्याने मारून टाकले. त्यानंतर मंत्र्याचा मुलगा त्या म्हातारीच्या घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की म्हातारी मेलेली आहे. त्याने लगेचच तिच्या हातातून ती अंगठी काढली आणि राजकुमार लगेचच बरा झाला आणि भिंतीवरून सुटून खाली पडला. त्या म्हातारीने आतापर्यंत ज्या पण राजकुमारांना माशी मच्छर बनवले होते ते सर्व ठीक झाले होते.
त्या सर्वांनी मंत्र्याच्या मुलांचे आभार व्यक्त केले. तुम्ही आज आम्हाला या जादूगरीण म्हातारीच्या दुष्ट जाळ्यातून मुक्त केले आहे. आता आम्ही आमच्या घरी जाऊन आमच्या आई वडिलांना भेटू शकतो. अनेक वर्षे झाली या झोपडीमध्ये माशी मच्छर बनून आम्ही कैद आहोत. सर्वांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आनंदाश्रू होते. ते सारखे त्या दोघांचे आभार व्यक्त करत होते. त्यानंतर त्या दोघांनी तिथेच त्यांची वरात सजवली आणि वसुंधराचे तिथे गेले. राजकुमाराच्या मोठ्या धुमधडाक्यात वसुंधरासोबत विवाह झाला आणि राजकुमार त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या देशात परत आला. मित्रांनो, आणखी एक गोष्ट, जेव्हा तो राजकुमार राजकुमारी वसुंधरासोबत विवाह करण्याच्या उद्देशाने निघाला होता तेव्हा त्याने नगराच्या बाहेर असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीला नवस केला होता की जर राजकुमारी वसुंधरासोबत त्याचा विवाह झाला तर तो त्याच्या प्राणाचा बळी देणार आहे. मित्रांनो, वचनानुसार राजकुमार त्याच्या पती पत्नीसोबत मित्रासोबत घरी गेला आणि तर तो त्याच मंदिरात गेला. मंदिराच्या जवळ पोहोचल्यावर त्याने त्याच्या पत्नीला आणि मित्राला तिथेच थांबवलं आणि एकटाच मंदिरात गेला. मंदिरात जाऊन त्याने तलवारीने त्याचं डोकं कापून देवीच्या चरणावर अर्पण केलं. खूप वेळ झाला तरी सुद्धा राजकुमार मंदिरातून बाहेर आला नाही, म्हणून तो मंत्र्याचा मुलगा त्याला पाहण्यासाठी मंदिरात गेला. तिथे गेल्यावर त्याला मित्राचं कापलेलं डोकं दिसलं तर ते पाहून खूपच घाबरला. त्याने विचार केला की जर हे जग खूप वाईट आहे, हे जग हा विचार करणार की या राजकुमाराने स्वतःहून त्याचं डोकं कापलं आहे, तर सर्वजण हाच विचार करतील की राजकुमाराच्या सुंदर पत्नीला पाहून मंत्र्याच्या मुलाची नियत फिसलली व त्याने त्याच्या मित्राला मारले. त्यामुळे यापेक्षा चांगलं हेच आहे की मी माझा हे कलंक माझ्या डोक्यावर घेण्यापेक्षा मी स्वतः माझं डोकं कापून टाकतो. इतकंच नाही तर मंत्र्याच्या मुलाने तलवार घेतली आणि त्याचं डोकंसुद्धा धडापासून वेगळं केलं. खूप वेळ झाल्यानंतर सुद्धा मंत्र्याचा मुलगा आणि राजकुमार बाहेर आले नाही. तेव्हा राजकुमारी वसुंधरा सुद्धा त्यांना पाहण्यासाठी मंदिरात गेली. तेथील दृश्य पाहून ती सुद्धा हैराण झाली. तिच्या नवरा आणि नवऱ्याचा मित्राचं डोकं कापलेलं होतं. वसुंधरा विचार करू लागली की हे जग मला हत्यारीण समजेल, माझ्यावर कलंक लावेल की मी नक्कीच हिच्या कुठल्या तरी परपुरुषासोबत संबंध असेल आणि म्हणूनच हिने हिच्या नवऱ्याचं आणि नवऱ्याच्या मित्राचं हत्या केली आहे. हा कलंक डोक्यावर घेण्यापेक्षा मी मेलेलीच चांगलं. आणि तितकं म्हणून तिने तलवार उचलली आणि जसं तिने डोकं कापणार तितक्यात तिथे देवी प्रकट झाली आणि तिचा हात पकडून देवी म्हणाली, पुत्री थांब, तू माझ्यावर खूपच प्रसन्न झाले आहे. तू तुझ्या नवऱ्यासाठी स्वतःचा जीव देत आहेस. मी तुझ्यावर खूपच प्रसन्न आहे. तू मला जे काही हवं आहे तर ते तू माग, मी तुला ते नक्कीच देईल. मी तुला वरदान देते की तुला पाहिजे ते देईल. राजकुमारी म्हणाली, हे देवी आई, मला नवरा आणि त्याचा मित्राला जिवंत कर, मला आणखी काही नको. देवी म्हणाली, पुत्री, मी या दोघांना आता लगेच जिवंत करते. तू या दोघांचं डोकं उचलून त्यांच्या धडावर ठेव. वसुंधराने जसं देवीचं ऐकलं आणि तसंच केलं आणि घाई गडबडीत वसुंधराने डोक्याची अदलाबदल केली. मित्राचं डोकं राजकुमाराच्या धडावर तर राजकुमाराचं डोकं मित्राच्या धडावर ठेवलं. आता तिने पाहिलं की हे काय झालं, आता नवऱ्याच्या धडावर मी मंत्र्याच्या मुलाचं डोकं जोडलं गेलेलं आहे. आता मी काय करू? कोणाला काय सांगू आणि कोणाला नवरा स्वीकारू? वसुंधरा आता खूपच मोठ्या प्रश्नात अडकली. ती म्हणू लागली की हे देवी आई, मी आता खूपच मोठ्या संकटात आहे. या धडावर माझ्या नवऱ्याचं डोकं आहे, तो धड त्याच्या मित्राचा आहे आणि जे आता मी काय करू? ते दोघे सुद्धा एकमेकांसोबत भांडू लागले. ते म्हणू लागले की ही माझी पत्नी आहे. दुसरा म्हणू लागला की नाही, ही माझी पत्नी आहे. आता काय करायचं मित्रांनो? आता ते दोघेही भांडत भांडत निर्णय करण्यासाठी राजा विक्रमादित्याच्या दरबारात पोहोचले. तेव्हा राजा विक्रमादित्यने समजावले की हे पहा, नद्यांमध्ये उत्तम गंगा नदी आहे, पर्वतांमध्ये उत्तम सुमेरू पर्वत आहे, वृक्षांमध्ये कल्पवृक्ष श्रेष्ठ आहे आणि अंगामध्ये प्रमुख डोके आहे. एक हात नसेल तरीसुद्धा मनुष्य जिवंत राहू शकतो, दोन हात नसतील तरीसुद्धा जिवंत राहू शकतो, दोन्ही पाय जरी कापले गेले तरीसुद्धा जिवंत राहू शकतो, परंतु जर डोकेच नसेल तर शरीर प्राणाचा त्याग करतो. त्यामुळे ज्या धड्यावर राजकुमारीच्या नवऱ्याचं डोकं आहे तोच तिचा नवरा आहे. सर्वप्रथम नवऱ्याच्या डोक्याची पूजा केली जाते आणि अशा प्रकारे ती त्याचा स्वीकार करू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे वसुंधराने तिच्या नवऱ्याचं डोकं ज्या धडावर ठेवलं होतं त्यालाच तिचा नवरा मानला आणि दुसऱ्या कडे राजकुमाराच्या धडावर मंत्र्याच्या मुलाचं डोकं ठेवलं होतं त्याने जाऊन परी राणीसोबत लग्न केलं. मित्रांनो, अशा प्रकारे दोघेही त्याच्या नगरामध्ये परत आले. मित्रांनो, कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ सोबत एका नवीन चर्चेसह. श्री स्वामी समर्थ. श्री जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान, श्री शिवाय नमस्तुभ्यम.